तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
आपल्या सर्वांचे लाडके Shivsena चे नेते SanjayRaut आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी मगा एकदा बोललोय, त्यामुळे परत सगळ्यांची नावं घेत नाही. सन्माननीय व्यासपीठ, मला आज या निमित्ताने सर्वजण शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणार आहे, देवस्थानाची महती सांगणार आहे, परंतु मी एक थोडासा वेगळा विषय एक दोनच मिनिटांमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तो विषय आहे आपल्या या परिसरामध्ये बुवाजी बाबाचे जवळजवळ पंधरा वीस पंधरा पंधरा बेचाळीस बेचाळीस देवस्थान आहे आणि ह्या सगळ्या देवस्थानचं शिखर देवस्थान आहे इंदापूर तालुक्यामध्ये रुई येथे बाबीर देवस्थान. आणि हे बाबीर देवस्थान Maharashtra च्या राजे मंडळींच्या कार्यक्षेत्रात येतं. राजे मंडळी यासाठी म्हणतो की पवार साहेबांचा तो तालुका आहे, तिथं हर्षवर्धन पाटील आहे, त्यानंतर अजित पवार आहे, भरणे मामा आहे, सुप्रियाताई सुळे आहे आणि सगळ्यांचे राजे हे शरदचंद्रजी पवार आहे. आणि अशा देवस्थानाचं विकास, हे देवस्थान खूप जागृत आहे. या सगळ्या देवस्थानांचं ते शिखर देवस्थान आहे. माझ्या माहितीप्रमाणे बुवाजी दादा या मानतील. आणि त्या देवस्थानाचा जीर्णोद्धार करणं एक मोठी चॅलेंजिंग गोष्ट होती आणि ती या परिसरातल्या जी भक्त मंडळी आहे त्यामध्ये प्रामुख्याने बुवाजीदादा पुणेकरांचं नाव घ्यावं लागेल. आणि त्या माठोपाठ आजचे जे आपले आपल्यातलेच आपण फार सिंपल समजतो त्यांना बबनराव सांगळे यांची एक चटपटी भूमिका त्यामध्ये महत्त्वाची ठरलेली आहे. चटपटी याच्यासाठी म्हणतो की ते बुवाजीदादाला शांतच बसू दिलं नाही त्यांनी मागच्या पाच वर्षात. बुवाजीदादांच्या सारखे मागे की हे देवस्थान झालं पाहिजे, हे देवस्थान झालं पाहिजे. आणि जेव्हा तिथल्या बड्या बड्या मंडळींनी सांगितले की तुम्ही काय देणार, तेव्हा हे डायरेक्ट म्हटले की आम्ही एक कोटी रुपये देणार. आणि तिथल्या मंडळींना इतकी लाज वाटली की हे लोक जर अडीचशे किलोमीटरवरून येऊन एक कोटी रुपये द्यायला तयार झालेत तर आपण का मागे राहायचं. आणि तिथल्या सगळ्या मंडळींनी राजकारण सोडून एकत्र आले आणि त्यांनी त्या देवस्थानचा सुरुवात केली. आज त्या देवस्थानचा पहिला स्लॅबची स्टेज येऊन थांबलेली आहे आणि पाच कोटी रुपयाची एस्टिमेट आहे आणि त्या देवस्थानला त्या पद्धतीनं चालना पण मिळाली आहे. सांगायचं तात्पर्य असं की मागच्याच आठवड्यामध्ये हा शब्द पण पुरा केला बुवाजीदादांनी आणि बबनरावांनी आणि शेजारचे मंडलिक बाबा पण त्यात आहेत, या सगळ्यांनी तात्या आहेत, या सगळ्यांनी तो शब्द पुरा केला आणि एक कोटी नाही तर एक कोटीच्या वरून पन्नास हजार रुपये देऊन आले आणि काम अजून प्लिंथ लेवलला आहे.
हे मा का सांगायचं आहे, हे याच्यासाठी सांगायचं आहे की अशी देवस्थानं तयार होण्यासाठी एक वेगळेपणाचं पागलपण माणसाच्या डोक्यात यावं लागतं, वेडेपण यावं लागतं. आणि हे खरं वेडेपण ही जी मंडळी महंत मंडळी आहे यांनी आपल्या ताकदीवर घेतलेलं आहे. आपण सर्वजण आहात म्हणून ते ताकदीवर घेतलेलं आहे. माझा माझा इथं उल्लेख झाला, पण मी अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे की देवस्थानचं काम करायला मिळणं हा एक बहुमान असतो. तो परमेश्वराने दिलेली आपल्याला एक गिफ्ट असते. अशी गिफ्ट समजून मी ते देवस्थानचं काम पूर्ण करीत आहे. आणि माझीही काही कोण मी फार मोठा माणूस नाही, एवढ्या मोठ्या मोठ्या मंडळीबरोबर ओळख होण्याची काही कारण नव्हतं, परंतु आपल्या कर्तृत्वाचा आणि देवाने दिलेल्या ताकदीचा म्हणून माझाच प्लॅन तिथं सँक्शन झाला आणि तो या अशा भरसभेमध्ये सँक्शन झाला. गोयलदादा होते भरसभेमध्ये, दत्ता भरणे आणि हर्षवर्धन पाटलांच्या समोर, त्या सगळ्या लोकांच्या समोर हाच प्लॅन चांगला आहे असं म्हणून तो सँक्शन झाला आहे आणि त्याचं काम चालू आहे. आपल्या सर्वांच्या मदतीची गरज आहे. मी पुन्हा एकदा या मंडळींना धन्यवाद देतो आणि आपल्या एवढ्या सगळ्या देवस्थानांचं देवस्थान जे आता पूर्णत्वास येणार नाही, एक वर्षाच्या आत पूर्ण होईल अशी मला खात्री वाटते. या निमित्ताने ज्या सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जबाबदारी न्याय हक्काची.